हो, हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो गाईज, आंघोळ पण झाले, नाश्ता पण झाले आणि आता बाहेर चाललो. बाहेर तुम्हाला कालचा ब्लॉग बघायला असेल त्यांना समजलं असेल, आज समजेल कुठं चाललो. तर रेडी झालो, चालल्या जरा संख्याचे इथं काम आहे. मग निघताना दाखवीन कुठं चाललो, काय काम आहे, म्हणजे कशासाठी चाललो. तर आता चाललं संख्यांचं इथं काम आहे थोडासा. तो गाईज, मगाशी आलो संख्यांच्या इकडून आणि वै कुठं आलं माहिती का? फिरायला चालल्या म्हणून चष्मा घातलेला आणि आता निघल्या. तर दिदी, मी, संख्या आणि वहिनी चाललो फिरायला.
कुठं आले?
चालल्या अलिबागला. अलिबागशी समुद्रात 3 दिवस वसतील राव.
जे का तुला फिरायला आणि सगळं खपू नको.
अंडर वॉटर.
हा, अर्ध वापस आण.
आवरं करणार.
सगळं खपू नको.
संपणार ना.
खपू नको. त्यांच्या 4 वापस आण, 12 खपो.
तिला आणा म्हणजे किती तर?
12 खपो.
75.
हे बघ, 12 खपो.
अरे खपणार ना, और पैसे सांग.
तू 1.25 रुपये खपो, 1.25 रुपये खपो.
परत आण.
तशी जास्ती देन, तशी जास्ती देन.
वापस आणा हो.
अरे खपणार ना अर्धा मावले सूर्य.
चार वापस आण हा.
दादाला विष खायला पैसे नाहीत गेला.
<laughs> तुला वीस काय जांभला औषध का? जांभला औषध का?
पैसे दिलं.
भैया, हात फ्रॅक्चर झाले, हात फ्रॅक्चर झाले. तर चला, आम्ही चाललोय.
Tata, bye bye.
Bye bye. त्याला गेला पैसे वाजेन. तर काय चालल्या फिरायला. तर पॅकिंग बिकिंग सगळं झाले आणि निघता आता. कुठं चाललं तो बी सांगेन तुम्हाला. तर आता इथून निघता, तर चला जाऊ. सो गाईज, आता इथे संख्या आलो आणि सगळं सामान विमान घेतले. टाईम झाला आणि आता निघतो. चला आई, bye bye.
Bye bye, tata.
आणि छोटे कुठे?
चला.
छोटे जाई, बाय बाय.
Bye bye.
हो पप्पा, बाय बाय.
चौकाशा चौकाशा.
Okay okay.
बरोबर करू नका आणि खोटे तुला समजणार नाही.
Okay set.
हा.
सो गाईज, इथे पिशवी आहेत. तर निघता आता, सामान टाकतो गाडीत. सामान टाकतो. सो गाईज, सगळं सामान टाकलं आता गाडीत आणि निघायला तयारी झाली. तर चला, येतो.
चौकाशा.
ओके. तर बसतो गाडीत आणि निघतो.
तुम्हाला आता त्या.
तर चल, एक मेंबर, दोन मेंबर, मेंबर नंबर 3, मेंबर नंबर 0. तर चला जाऊ आता. गाईज, निघलो आता जायला. तर गणपती बाप्पा
मोरया.
का रे का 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 काहीच निघलो आता. तर चला जाऊ, बघू सफर कसा होता आपला, अपडेट देतो मला. तर चला जाऊ. सो काहीच आता किती टाइम राहिले?
ड्रायव्हर.
किती किलोमीटर राहिले? तर काय आता 90 किलोमीटर राहिले बस, फक्त आणि फक्त डायरेक्ट दुबईला कोकणाशी ना, कोकणात नाव आम्ही कोकणमध्ये. आणि धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कोणचा बर्थडे?
काय ते कोकण ना, कोकण कोकण बघा, कोकण बघा, कोकण कोकण कोकण
बायले हे तुला यायला पाहिजे अरे माहिती आहे दलिंद्र्या.
का
उ का बोलतोय?
गाईज, आता मी मध्ये थांबलो इथं. 80 किलोमीटर काय राहिले आणि आम्हाला भूक लागले. चपाती आणि सुकट, ए सॉरी, भाकर आणि सुकट.
इज्जत घालूशी, इज्जत रे, इज्जत घालूशी.
तर काही आम्ही आहे थांबलो, भाकर ना सुकट. थांबले जाऊन जाऊ ना. भाकर आणि सुकट गाईज. आणि हा सुंदरसा वातावरण आणि हा निसर्ग. जाऊया बाई, स्वागत केलं आमचं पाणी. पाणी बघा, बेकार बेकार पाणी. कॉलिंग कॉलिंग. पाणी बघा, पाणी बघा, पाणी बघा. आणि वातावरण दाखवू, वातावरण. आईच्या गावात, आईच्या गावात, आईच्या गावात. वातावरण बघा, वातावरण. सो गाईज, आता आम्ही घाटात आहो आणि एक बी गाडी दिसेना आता, जस्ट एक गाडी. बाबा, कान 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 दिला माझा. तर गाईज, घाटा म्हणून एक कान दिला, तर एक राहिलं राईट साईड ना, कान आवाज जास्त यायला लागला.
एकेना जास्त एकेन कमी येते का?
हा, तर गाईज, आता इथं घाटा थांबा, दुखतं कान. तर घाट बघा.
वाव, इकडे बघ.
काय
कुठं वाव आहे?
डोंगर बघ त्या. तुम्हाला फिलिंग गाडी मी चालवतो ना.
वाव कुठं आली?
भाव ना भाव येते.
वरती तर बाबा बाबा, वरती दिसतं का?
ना.
तो पुरा ना कॅमेरा. ओ भाई,
सेफ.
ओ भाई, देख रहे हो क्या गाइस?
सो गाईज, गाडी आता इथे लावली आणि भाई व्ह्यू बघा, व्ह्यू. गगन चुम्मी, आठन चुम्मी, सगळा चुम्मी इथंच आहेत. आम्ही सगळे व्ह्यू बघा उतरले. खूप छानसा व्ह्यू गाईज. जाव जायचंय. ही जिपरी वहिनी आमची. हवा काय हवा सुटले ना, काय हा निसर्ग ना, काय तो वारा ना, काय ती डोंगरा. अरे बाबा बाबा.
ही लाल माती बघ कसली भारी.
न्यायची घरी. सो काय आता आम्ही घाटावरच आहोत आणि ती गुफा गावली, त्यामुळे वाघ आहे वाटतं. तो बघ, वाघ वाटतंय. काही खरं ना, जावायला दिलं वाटतं कुठं कामाला दिलं. बाई रस्ता बघा, जनावर ॲनाकोंडा रस्ता आहे. इकडे इकडे थोडासा इकडे. व्हेरी गुड. रस्ता बघा भाई, रस्ता बघा. ईशा याची स्टोरी आहे की काय स्टोरी माहिती का? 2800 वर्ष पहिले इथून साप जेलता, आवरावडा साप होता आणि रस्ता बनवला. तर माणसं मग लगे इथं काय होता, डांबराचा रस्ता बनवला. साप पहिले डोंगरी असा खाली उतरवता, म्याला, मग म्याला माणसंही रस्ता बनवला नीट, म्हणून तो सापासारखा रस्ता आहे. आता असा विषय पहिले दुसरं काही ना चालल्या. यो बघ पुरं बघ, यो बघ पुरं बघ,
हा, कसला डेंजर आहे बघ.
पुरं बघ. सो गाइस, बने रहिए हमारे साथ, आपको अपडेट मिलते रहेंगे.
Man versus wild.
Man versus Mahabaleshwar. So guys, बाहेर धुका बघा. गाईज, आता तरी कमी झाले, मगाशी जो समोरचा बाईकवाला पण दिसत नव्हता. खूप सारं धुकं धुकं.
आता आम्ही पुढे
दिसतं का बघा, दिसतं, कोणतरी दिसतं. असं वाटतं कोणतरी पका सिगरेट वरून फुकले. हो, याशी दिसत नाही काय. आणि काहीच माझा हात कशी बाहेर एकदम थंड थंड झालेलं आहे. लुप्त घ्या, लुप्त लुप्त. मी महाबळेश्वर यावं नका, व्हिडिओ बघा ना, आनंद देवा. हो भाई, काहीच दिसे ना.
बहुत धीरे धीरे जा रहे हैं हम लोग अभी.
फोनान दिसतो त्या सांगतो, समोर दिसना असा.
काचेच्या सहित दिसतो.
आता रूम बिम घेतले आणि बसल्या मस्त. ही दोघं झोपतील लादीवर, एक या इथं खाली, एक यो बाई तिथं खाली, नाही तिथं बाथरूम.
ही जागा तुमची इज्जत.
आणि मी एकटा बाई बेडवर. अच्छा.
वहिनी पॅसेज मध्ये.
हा
ना मला इथं जागा
वहिनी पॅसेज.
ना वहिनी इथं संख्या तिथं, तू तिथं.
दिली, मला इथं जागा दिली.
पैसे किती असं हिशोब आहे आपला. तिथं पण त्या रूम एवढे म्हणजे आवडी भारी होती, पण तरी मग एवढे नव्हता.
बाई बाहेर बाहेर रूम भेटले आम्हाला. गाईज, आमची रूम ही, आमची रूम आहे छोटीशी मोठीशी आणि इन लोग ही आहे, म्हणजे बाजूबाजूला आहेत. कवरा अंतर आहे माहिती आहे का? आवरा अंतर आहे, आवरा आवरा अंतर आहे अक्का. तर दोन रूम घेतलेत. बाकी हॉटेलचा पॅसेज आहे. स्वामीने ऐकले रातच्या असा दरवाजा उघडून असा मोकाचा अशी कोणतरी दिसतं इथं.
बसा अगोदरच नका घाबरू,
मग अरे मग दिसतं, तू खोटा वाटतो मला. खरी बातमी आहे.
बाहेर निघतच ना.
रातचे ना सांगा, इथून असं वाकून बघला कोण दिसतं ना. भाई घोडं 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 याला कुमान दहाची आठवण आली. सो गाईज इकडून सो गाईज चाललो आता शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे मार्केट फिरायला चाललो. आणि भाई थंडी आहे, थंडी रास थंडी आहे रास. आणि पाऊस पडतोय, पाऊस रास पाऊस पडतोय. गाडी चावी नाही आणली. वा गाईज, रास पाऊस पडतोय रास. फक्त आवाज आहे का? आणि आता आम्ही चाललो जरा मार्केट फिरायला, बघू तुम्हाला दाखवतो. गाईज, आता इथं मार्केटमध्ये आलो. कॅमेरा ब्लर होता माझा, थोडा एक मिनिट कॅमेरा पोचू द्या. हां, तर इथं मार्केटमध्ये ये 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 बटाटे खायला आलो ये. तर तो बटाटा बनतो बघा. आणि भाई इथे एक चादर आहे अंगावर घालायची. चादर बघा, चादर बघा, लुक द्या, लुक द्या. हे बोलतो व्हायरट चादर. आणि मार्केट म्हणजे मार्केट तिकडे येतो जरा, आम्ही जरा एंड साईडला आलो, त्या साईडला खपतं.
कोणी महाबळेश्वरला असेल तर बाबाला फोन मेसेज करा, आम्ही पण येऊ, जॉईन हो.
काही नका करू, काही नका करू.
आम्ही पण तुमच्याबरोबर जॉईन हो.
तर काहीच पाऊस आला. सब करके तेल में.
मी कुठं काय बोललो? खाना तू. वंश रोडला पाणी आले, पाणी बघ, पाणी गेला गेला, लवकर गेला, लवकर गेला गेला. तर इथे बनवतो. तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही काचा लिफ्टमध्ये आस?
वाटतं बरा.
बाहेरची माणसं जेवताना बघा, जेवताना आम्ही जेवायला आल्या वरती माणसं जेवतात. बंद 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 बंद. सो काहीच आता मार्केट फिरलो आणि जेवलो पण बाई, जेवलो घाई घाई, कारण की थंडी वाजत होती. आता चाललो डबल मार्केट फिरलो बरंच, चाललो डबल आता रूमवर. रूमवर जाता केसा ओली आल्या ना, अंग पुसतो आणि झोपतो मग. बाकी थंडी बाई, रात बेकार थंडी आहे. आणि धुका दिसतं का? धुका, कोरा आहे कोरा, यहाँ पे सिर्फ कोरा आहे कोरा गाईज. तर आता जाता रूमवर, मग बघता पुढचा सीन काय आहे. बाई थंडी, थंडीचा खूप आहे, थंडी तो आहे ब्रो. तर चला जाऊ.
तो गाईज, मगाशी आलो घरी जेवून आणि मस्त की आता झोपतो, रात झोप आले. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.